सगळ्यांना सतावणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय करायचं. जेवणाला काहीतरी बनवून घेतो आपण, पण नाश्त्याला काय बनवायचं हा एक सततचा आणि खूप अवघड असा प्रश्न आहे. आणि हा आजचा नाश्ता मी इथे एकदम पौष्टिक बनवतीये, सगळ्यांच्या आवडीचा बनवतीये. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी रात्रभर हे हरभरे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यातलं मी आता पाणी काढून टाकलंय आणि यातले निम्मे हरभरे मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतीये, कारण सगळे बसणार नाहीत. दोन बॅचमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे, त्यामुळे निम्मेच हरभरे मी यामध्ये घातलेत. यामध्ये आता आपल्याला रवा घालायचा आहे, बारीक किंवा जाड कुठलाही रवा चालेल. 4 मोठे चमचे रवा मी इथे घालतीये. थोडंसं आलं घालायचं आहे, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. जर तुम्हाला तिखट जास्ती आवडत असेल तर अजून मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे मी, असंच थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे हे छान एकजीव होईल, छान असं एकसारखं बारीक होईल. थोडंसं पाणी घालून परत एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे मी वाटून घेतलं आहे. हे एका मी बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेले हरभरे मी परत एकदा वाटून घेते. यामध्ये आता बाकी कुठले मसाले किंवा रवा घातलेला नाही आहे, फक्त थोडंसं वाटून घेतलं पाणी घालून छान स्मूथ असं हे वाटून घेतलं आहे. आता हे दोन्ही एकसारखं करून घ्यायचं आहे. हे थोडंसं दाटसर आहे, त्यामुळे एकसारखं छान होण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पातळ बनवत नाही आहे मी, डोशासाठीचं जसं पीठ असतं त्या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून बघत बघत घालायचं. यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याचे आपण डोसे बनवणार आहोत, त्यासाठी यामध्ये baking powder, baking soda, Eno वगैरे काही घालायचं नाही आहे. आता हे सगळं छान असं मिश्रण तयार झालं आहे. याच्यासोबत मस्त अशी बिना खोबऱ्याची मी चटणी बनवते. तोपर्यंत हे मिश्रण, हे बॅटर आपल्याला भिजायला बाजूला ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. आता इथे मी चटणी बनवून घेते. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. यासाठी आपल्याला जास्त तेल घालायचं नाही आहे, शेंगदाणे भाजतील इतपतच तेल मी यामध्ये घातलं आहे. छान खरपूस खमंग असे हे शेंगदाणे आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. नेहमी तीच तीच आपण खोबऱ्याची चटणी बनवतो, पण या पद्धतीने ही शेंगदाण्याची चटणी बनवून बघा, अप्रतिम अशी होते. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार यामध्ये घालायचं आहे. हे शेंगदाणे आणि ही मिरची थोडीशी परतून घेतल्यानंतर याचा मी आता गॅस बंद करते आणि हे पूर्ण आता थंड करून घेते.
हे सगळं थंड झालं की मग आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आता मी 2 लसूण पाकळ्या घालते, अगदी जास्त नाही, फक्त 2 घातलेल्या आहेत. चिंच घालायची आहे यामध्ये 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. थोडंसं मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बारीक झाल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घातलं आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेतलं. छान स्मूथ असं वाटून घ्यायचं, म्हणजे चटणीची चव पण छान लागते. आता याच्यावरती मी तडका घालतेय. तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये मोहरी घातली आहे, जिरे घातलेत. माझ्याकडे कढीपत्त्याची पानं नाही आहेत त्यामुळे कढीपत्ता मी यामध्ये घातलेला नाही आहे. आणि लाल मिरची घातली आहे, सुकी मिरची. आता हा तडका आपल्याला याच्यावरती घालायचा आहे. बऱ्याचदा अचानक वेळेस आपल्याकडे नारळ नसतो, अशा वेळेस तुम्ही ही चटणी बनवू शकता. चवीला पण अप्रतिम अशी होते. चटणी आपली तयार झाली आहे. हे पीठ देखील आता छान असं भिजलं आहे. याचे डोसे बनवण्यासाठी इथे मी तवा गरम व्हायला ठेवतीये. आता हे जे डोशाचं पीठ आहे ते जर तुम्हाला दाटसर वाटत असेल तर अजून तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तवा गरम झाल्यानंतर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. टिश्यूला मी थोडंसं तेल लावलं आहे आणि ते तेल मी तव्याला पुसून घेते, कारण जर तव्यावरती तेल घातलं आणि ते जर तेल जास्ती झालं तर डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला तेल पुसून घ्यायचं आहे. याच्यावरती आता बनवलेलं मिश्रण पळीने ओतून घ्यायचं आहे. एक पळी, 2 पळी, जेवढा तुम्हाला त्याचा डोसा बनवायचा आहे त्यानुसार त्याच्यावरती हे मिश्रण घालू शकता. एक पळी मी मिश्रण घातलं आहे आणि हा डोसा पसरवून घेते. वाटीने पण तो डोसा पसरवून घेता येतो, पळीने पण तुम्हाला जसं जमत असेल तसं बनवून घेऊ शकता. डोशाचा तवा व्यवस्थित गरम झाला की डोसा बनवत असताना गॅसची हीट कमी ठेवायची आणि डोसा बनवून झाला की मग आपल्याला गॅसची हीट हाय करायची आहे, म्हणजेच मोठी करायची आहे. याच्यावरती लगेचच आपल्याला एकदम बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलात तरी चालेल. यामध्ये मी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालते. आता पनीर मी याच्यावरती किसून घालते. तुम्हाला आवडत असेल तर चीज घालू शकता, पनीर आवडत असेल पनीर घालू शकता, किंवा यातलं काहीच तुम्हाला नसेल घालायचं, प्लेन डोसा बनवायचा असेल तर तसा पण बनवू शकता. थोडंसं मी याच्यावरती लाल तिखट घालते मस्त अशी चव येण्यासाठी, किंवा शेजवान चटणी असेल तर ती तुम्ही याला लावून घेऊ शकता. वरून मी अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. गॅसची हीट मी मोठीच ठेवली आहे. आता आपल्याला हा डोसा काढताना साईडने पहिल्यांदा काढून घ्यायचा, तो जर व्यवस्थित निघतोय का बघायचा, नसेल निघत तर अजून थोडासा शिजवून घ्यायचा. आता हा व्यवस्थित सगळीकडनं सुटला गेलाय, म्हणजेच हा व्यवस्थित भाजलाय. हा मस्त असा डोसा तयार झालाय.
हाय प्रोटीन आणि मस्त चविष्ट असा हा आजचा नाश्ता बनवून तयार झाला. यामध्ये आपण सोडा, इनो यातलं काहीच वापरलेलं नाही आहे. अतिशय पौष्टिक असा हा आजचा नाश्ता बनवून तयार झाला आहे. या नाश्त्यामधली तुम्हाला चटणी सगळ्यात जास्ती आवडली की डोसा सगळ्यात जास्ती आवडला, मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त पौष्टिक आणि झटपट होणाऱ्या recipe मध्ये. धन्यवाद.